ऐका, एक पाच मिनिटं तुमच्याकडून घेतो, ऐका. पण त्याच्या अगोदर माऊलीचं भजन करूया, नंतर मग हे करू. ज्ञानेश्वर माऊली. ऐका, खरं म्हणजे आज असणारे सगळेजण म्हणजे इथं एकत्रित आलात कशासाठी, तर त्याचं कारण आहे वैकुंठवासी अंकुशराव महाराज आणि योगेश दादा यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज सर्वजण आपण एकत्रित आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे तरुणपणात एखाद्याचा बाप जाणं म्हणजे काय असतं ज्याचं त्याला माहीत आहे. आम्ही जे इथं असं पुढं तोंड करून कीर्तनाला पळतो याचं जर कारण काय असेल तर आमच्या पाठीमागं आमचा असणारा भक्कमपणे बाप आणि आई उभी आहे दादा, त्याच्यामुळं आम्ही पुढं तोंड करून पळू शकतो. पण आज महाराजांची परिस्थिती अशी आहे की जे काय करायचं ते महाराजांनी करायचं, ही परिस्थिती आहे. पण खरं म्हणजे आधाराचा वड असणारा जो का बाप एकदा निघून गेला, अ बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवून कांड ऊसाच चाकतो या, कणीस खवाटी फाटलेल सुई दोऱ्यान शिवलेल, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेल, आली जत्रा गावाची बाप बाजारला जायाचा, आन उदार पादार कापड पोराला आणायचा, चुल पेटत नवती. काय परिस्थिती होती महाराज आताच्या या दोन चार वर्षाच्या काळामध्ये. बरं आहे महाराज, पण पहिली परिस्थिती अशी होती, चुल पेटत नवती, दिस दिस घर आला, पाहिली बर दाण्यासाठी बाप वनवन फिरला, अशा फटक्यान बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप मनात करायचा. बाप स्वाभिमानी बाळा बाप कण कर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळची संवेदना, त्याचे पहाडाची छाती त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब. मुलगा सहज आपल्या आई वडिलांना बोलून जातो, तुम्ही माझ्यासाठी काय केलं. त्यावेळेला आई सांगत असते, बाळा उभं आयुष्य रे म्या आणि बापाने तुझ्या जे काय केलंय, कष्ट केलंय, किती केलंय, काय केलंय, हे जे ठेवलेलं आहे हे ठेवायची सुद्धा पूर्वी परिस्थिती नव्हती, कारण का दोन घास पोटाला मिळत नव्हते. हे जे ठेवलंय हे तुझ्यासाठी मोठं आहे. पण तो मुलगा म्हणत असतो, तुम्ही कमवलेलं नाही, हे वाड वडिलांचं आहे. मुलगा सहज बोलून जातो. पण महाराज खऱ्या अर्थानं आई सांगत असते, बाळा हो हो मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच तान नको देऊ घशाला, उगीच तान नको देऊ घशाला, नको देखावा दावू जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. आई सांगत असते, बाळा ज्या वेळेला मला दूध म्हणजे काहीच खाऊ वाटत नव्हतं रे बाळा, तू त्या वेळेला दहा रुपयाचं दूध साधा आणून पाजू शकला नाही. अरे ज्या वेळेला पावसाळ्यात छपराचं घर होतं, छपराचं घर होतं, पावसाळ्यात बदा बदा गळायचं, त्या वेळेला वाळल्या जागेवर तुला झोपवायचं आणि ओल्या जागेवर मी झोपत होते, हे उपकार तू कशातून फेडणार आहे? मुलगा म्हणतो, आई बोल तुला किती पैसे द्यायचे, तू सांगत असते तुला लय सांभाळलं, तुझा लय लहानाचा मोठा केला, बोल तुला किती एकदाचे पैसे द्यायचे. त्यावेळेला आई सांगत असते, बाळा हे उपकार तुझ्याच्यानं कधीच फिटू शकत नाहीत, कारण का तुला वाळल्या जागेवर मी टाकला का तू काय करायचा त्या ठिकाणी सुसू करायचा रे बाळा, तू वल्ली जागा करायचा, वाळली जागा सुद्धा वल्ली करायचा, त्या वल्ल्या जागेवर मी झोपायचे आणि वाळल्या जागेवर तुला परत टाकायचे. हा, हे उपकार तू कशातून फेडणार आहेत, आहे की नाही? म्हणून मी जाता जाता एवढंच सांगेन, खरं असणारं गणेश महाराजावर सर्वांचं असणारं प्रेम आहे, म्हणून महाराज हे जे माणसं जी आहेत हे महाराज कोण कितीच पैशामध्ये मोजली जाऊ शकत नाही. हे जे सगळे आले ते महाराज खरं म्हणजे असणारं गणेश महाराजावर प्रेम आहे म्हणून आलेत महाराज. असो झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करू. वाणीला पूर्णविराम देतो.
ऐका सांगतो रे वरम माझ्या विठोबाचे नाम, अट्टहासे उच्चारा नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
बोलण्याच्या ओघामध्ये जर काय एखादा शब्द चुकून गेला असेल तर आई वडील या अंतकरणानं माफ करा. अ, ना तरी बालक बोबडा बोले, का वाकुडा विचुका पाऊले, ते चोज करुणी माऊले रिघे जेवी, असो मंत्रहीन क्रिया, असो मंत्रहीन क्रिया नकाचर्या विचारू, सेवेमध्ये जमादरा कृपा करा शेवटी. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल टाळी टाळी हा विठ्ठल जय जय विठ्ठल हरी विठ्ठल जय जय विठ्ठल बोलले रे बोले.